नमस्कार मित्रांनो, ब्लॉग नंबर 3मध्ये आपलं स्वागत आहे. आजच मी आलेलो आहे रोजमन रॉक पॉईंटवरती. जर तुम्ही महाबळेश्वरवरून येत असाल तर महाबळेश्वर अवकाळीच्या पुढे आल्यानंतर डाव्या हातावरच्या साईडला एक कच्चा रस्ता आहे आणि वाईवरून येत असाल तर उजव्या हात बॉन्डरोडच्या थोडं पुढं उजव्या हाताला एक कच्चा रस्ता आहे, तिथून आतमध्ये यायचं. ह्या रोडने सुद्धा आतमध्ये यायचं. बघू की बघू ना कुठं जातो रस्ता ते. हेच मानला की मला रस्ता. हेच रस्ता. मी अजून थोडं पुढं आलेलो आहे, पण अजून आपल्याला खूप लांब जायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे रस्ता आहे. ह्या रस्त्यानं आपण सरळ जाणार आहोत. अजून आपल्याला 1 ते 1.5 तास लागणार आहे आपल्या मेन डेस्टिनेशनवरती पोचायला. बघू शकता तुम्ही. बघू शकता आता आपल्याला ह्या रस्त्यानून बघू शकता आता आपल्या ह्या रस्त्यावरून चालत चालत खाली जायचं आहे. उतरांड आहे सगळी. अजून आपल्याला 30-35 मिनटं डेस्टिनेशनवरती पोचायला लागणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आता अजून आणखीन पुढे चालत जायचं आहे. बघू शकता. बघू शकता माझ्या पाठी स्वर्गापेक्षा कमी नाही हा पॉईंट. ह्याला एक स्वर्ग पॉईंटच म्हणू शकता तुम्ही. अशा प्रकारे हा पॉईंट आहे, बघू शकता. आता आपण आलेलो आहे आपल्या वेस्टिगेशनवरती. बघू शकता तुम्ही हा रोजमेन रॉक पॉईंट. अजून आपल्याला थोडं पुढं जायचं आहे. 5 मिनटाच्या अंतरात आपला पॉईंट येईल. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा एक पॉईंट आहे रोजमॅन रॉक.
बघू शकता, पुढे आपल्याला केटस पॉईंट दिसत आहे. जरा वाट कच्ची आहे, वाट ही कच्ची आहे इथे, बघू शकता अशा प्रकारे. हा संपूर्ण वाईचा भाग आहे, बघू शकता तुम्ही. वाईचा बॅकवॉटर धोम डॅम हा एक भाग आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे वाईचा बॅकवॉटरचा धोम डॅमचा भाग आहे. आणि हे बघू शकता आपला लास्ट इन्व्हेस्टिगेशन इन पॉईंट. आता मी वरती चढून दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा प्रदेश, बघू शकता तुम्ही. जरा हे झालंय. हा बघू शकता धोम डॅमचा बॅकचा भाग आणि इकडे अवकाळे आहे आणि हा केटस पॉईंट बघू शकता अशा प्रकारे. तर धन्यवाद, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.